नमस्कार मैत्रिणींनो, चेहऱ्याचा आकार, केसांचा प्रकार, उंची या गोष्टी लक्षात न घेता केलेला हेअरकट त्रासदायक होऊन जातो. तो करताना एक महत्त्वाची गोष्ट स्त्रियांनी लक्षात घ्यायला हवी, ती म्हणजे आपलं व्यक्तिमत्व, आपला व्यवसाय किंवा आपण ज्या वातावरणात वावरतो त्याचा विचार करून हेअरकट करावा. हार्ट शेप चेहऱ्याच्या मुलींचे केस सरळ असतील तर आखूड ठेवले तरी चालतात. बॉयकट जरी केला तरी कानापासून केसांची पट्टी थोडी बाहेर दिसेल अशा पद्धतीनं कापलेले असावेत. केस कुरळे असतील तर मानेपर्यंत गोलाकार कापून स्टेप कट करावा.
ठाणे जिल्ह्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम आता इंटरनेटवर देखील. पहा thanevarta तुमच्या सोयीनं, कधीही, केव्हाही, कुठेही. इंटरनेटवर अपडेट असणारं एकमेव स्थानिक माध्यम, अर्थातच thanevarta.
मैत्रिणींनो, लावण्यमंत्र या सदरातून आम्ही नेहमीच नवनवीन लावण्यमंत्र देत असतो. आपणही यामध्ये आपला लावण्यमंत्र आम्हाला 2545 22 22 या दूरध्वनीवर कळवू शकता. धन्यवाद.